अहो पाहि ना, या बाईनं पोस्ट टाकली, अं, माझा नवरा माझा बेस्ट फ्रेंड आहे. तुम्ही कधी टाकता अशी पोस्ट माझ्यासाठी?
अरे देवा, हा हो, मी तर तुझी फ्रेंड रिक्वेस्ट बी चुकून एक्सेप्ट केली.
हम्म, म्हणजे मी तुमची बेस्ट फ्रेंड नाही?
बेस्ट फ्रेंड तर आहेस, पण फक्त डाटा सारासाठी, दुसरं काही नाही.
अहो, तुम्हाला माझ्यातलं प्रेम समजत दिसत नाही? कालच तर गरमागरम पोहे बनवून दिले होते तुम्हाला.
<laughs> हो, ते ते अं, पोहे खाऊन मी तीन ग्लास पाणी पिलो अन् ते पो- पोह्यावर प्रेम माझं तर पाण्यावरच झालं.
आता तुम्ही माझी टिंगल सोडवता. लग्नाआधी तर गोड गोड बोलत होते.
हा, लग्नाआधी? अहो, लग्नाआधी मी स्वीट हार्ट बोलायचं, हं? आता तू ते स्वीट स्वीट कमी झालं ना, हार्ट अटॅक जास्त येतो.
बस, आता मी बोलणार नाही.
अरे वा, घरात फ्री वायफाय सोबत सायलेंट मोड पण सुरू झाला वाटते.
माझं रडणं पण दिसत नाही.
अरे बापरे, रडा नको. तुम्ही रडाल तर आकाशातून हवामान खात्याची वॉर्निंग येईल, म्हणून मी ना ते हवामान खात्याची ॲप डिलीट केली. खरं खरं एक गोष्ट सांगू?
हम्म?
तू रागावली, रुसली, फुसली तरी तू माझ्या कॉमेडी शो आहे.
<laughs> आणि तुम्ही माझे जोकर.
<laughs>